संगमनेर तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून अपघाताच्या घटना सातत्याने घडत असल्याचं पाहायला मिळतंय. संगमनेर शिवलापूर रोडवर आज सकाळी 9 वाजेच्या दरम्यान दुचाकी आणि एका चारचाकी वाहनाचा अपघात झाल्याची घटना घडली आहे. या अपघातात एका 50 वर्षीय व्यक्तीचा मृत्यू झालाय. संजय खेमनर असं मृत झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. संजय खेमनर हे आपल्या पत्नीसोबत अंभोरे येथून संगमनेरकडे काही कामानिमित्त जात असताना जाखोरी गावाच्या एका वळणावरती आल्यावर समोरून आलेल्या एका चारचाकी वाहनाने त्यांच्या दुचाकीला जोराची धडक दिली. यामध्ये त्यांचा जागीच मृत्यू झालाय. सदर घटनेची माहिती स्थानिक नागरिकांना कळताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन रुग्णवाहिकेच्या मदतीने त्यांना उपचारासाठी संगमनेरच्या खासगी रुग्णालयात दाखल केलंय. मात्र डॉक्टरांनी वैद्यकीय तपासणी करून मृत घोषित केलंय. संगमनेर-शिबलापूर रोड हा वर्दळीचा रस्ता असून या ठिकाणी अगोदर देखील काही अपघात होऊन अनेकांना आपला जीव देखील गमवावा लागलाय, तर काही जण गंभीर जखमी झाले. त्यामुळे या ठिकाणी वेग नियंत्रण फलक, गतिरोधक दाखविणारे फलक असावे, तसेच अति वेगाने वाहणाऱ्या चालवणाऱ्या वर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी आता स्थानिक नागरिकांकडून केली जात आहे. नवतेज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अमोल वाघमोडे, संगमनेर.